चार मार्च दोन हजार पंचवीस मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला होता. महायुतीचं सरकार आल्यानंतर अवघ्या तीन महिन्यात एखाद्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणं ही कदाचित पहिलीच वेळ होती. पंधरा डिसेंबर रोजी धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्याच्या सहा दिवस आधी santosh deshmukh हत्या प्रकरण घडलं होतं. हे प्रकरण सुरेश धस आणि मनोज जरांगे यांनी लावून धरलं, कारण त्यात वाल्मिक कराडचा थेट संबंध असल्याचं तोपर्यंत सर्वांना माहिती झालं होतं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता. त्याचाच धागा पकडत धनंजय मुंडेंशी देखील हे प्रकरण जोडलं गेलं आणि धनंजय मुंडेंविरोधात देखील त्यावेळी रान उठवलं गेलं. त्याच दरम्यान सुरेश धस, अंजली दमानिया यांच्यासह अनेकांनी कृषी मंत्रालयातील काही गोष्टी देखील बाहेर काढल्या. त्यात पीक विमा घोटाळा असेल, कृषी साहित्य खरेदी घोटाळा असेल, अशा अनेक गोष्टी आल्या. तसेच परळीशी संबंधित राखेचं प्रकरण, काही जमीन प्रकरण, परळी नगरपंचायतीमध्ये झालेला भ्रष्टाचार असे देखील आरोप झाले. याच एका पाठोपाठ एक आरोपांमुळे अखेर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला होता. यातील एक प्रकरण म्हणजे कृषी साहित्य खरेदी प्रकरण. हे अंजली दमानिया यांनी चांगलंच लावून धरलं होतं. कृषी साहित्य खरेदी केली गेली, त्यावर आक्षेप घेतला गेला आणि थेट तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले. त्याच प्रकरणात मुंबई हायकोर्टात याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती आणि त्याच प्रकरणात धनंजय मुंडेंना आता दिलासा मिळालेला आहे. ते प्रकरण काय होतं तर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना राज्य सरकारने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयाला आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली होती. या बारा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय काय होता? सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेकरिता पाचशे वीस पूर्णांक शहाऐंशी कोटी, त्यात कापसासाठी दोनशे अडतीस पूर्णांक एकोणनव्वद कोटी तर सोयाबीन व इतर तेलबियांच्यासाठी दोनशे एक्क्याऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये या कार्यक्रमास दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या अन्वये प्रशासकीय मान्यता प्रदान केली गेली. सदर शासन निर्णयासोबत परिशिष्ट एक मध्ये कापूस आणि परिशिष्ट दोन मध्ये सोयाबीन व तेलबिया या पिकांकरिता बाब निहाय कार्यक्रमास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे यासाठी जो काही निधी दिला गेला त्यासाठी यात मान्यता दिली गेली. त्यासाठी कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली होती असं देखील या जी आर मध्ये नमूद करण्यात आलं होतं. त्यात तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या एका जी आरचा देखील उल्लेख करण्यात आला होता आणि त्यानंतरच पुढील गोष्टी सांगण्यात आलेल्या होत्या. यात असंही म्हटलं होतं की कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठीच्या विशेष कृती योजनेसाठी दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता दिलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या विहित कार्यक्रमामध्ये बदल करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या आणि पुढे महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ आणि महाबीज व इतर तत्सम अंमलबजावणी यंत्रणांना आयुक्तालय स्तरावर वितरित करण्यात यावं, जेणेकरून निधी वितरणास विलंब होणार नाही. म्हणजे हा जो काही जो खरेदी करणार होतं ते हे महामंडळ करणार होतं असं त्यात सांगण्यात आलं होतं. त्यातच एक उल्लेख करण्यात आला होता कापूस नॅनो डीएपी, कापसासाठी जो काही डीएपी घेतला गेला होता त्याची किंमत तिथे देण्यात आलेली होती. त्यात कापूस साठवण बॅग म्हणजे कॉटन बॅग ज्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता त्याचा देखील उल्लेख होता. बाराशे पन्नास प्रति बॅग आणि संख्या होती सहा लाख अठरा हजार बत्तीस. अशा प्रकारे सत्याहत्तर कोटी रुपये कॉटन बॅगसाठी नमूद करण्यात आले होते या जी आरमध्ये. या जी आरमध्ये आणखीन गोष्टी होत्या, त्यात नॅनो डीएपीचा उल्लेख होता. सोयाबीन नॅनो डीएपी जो काही याचिकेत देखील उल्लेख करण्यात आला होता, सहाशे रुपये प्रति पाचशे मिली प्रति पॅक हे जवळपास सात लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकोणतीस खरेदी करण्यात आले होते. त्यासाठी सेहेचाळीस कोटी रुपये खर्च झाले होते. नॅनो युरिया सोयाबीनसाठी दोनशे पंचवीस रुपये प्रति पाचशे मिली प्रति पॅक, तो देखील सात लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकोणतीस म्हणजे सतरा कोटी रुपये यासाठी खर्च करण्यात आले होते. त्यानंतर मेटाल्डिहाइड कीटकनाशक याचं देखील पाच हजार तीस रुपये प्रति पाच किलो अशा पद्धतीने खरेदी करण्यास मान्यता देण्यात आलेली होती. जवळपास अडीच लाख म्हणजे यासाठी देखील पंचवीस कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. आणि बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप यावरून देखील मोठा आरोप झाला होता, ते देखील दीड हजार रुपये प्रति पंप याप्रमाणे त्यासाठी देखील ऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. आता या बारा मार्चच्या जी आर वरून पुढे याचिका दाखल केली गेली आणि हे जे काही दर दिले होते त्यावरूनच अंजली दमानिया यांनी आरोप केले होते की हे बाजारभावापेक्षा जास्त आहेत. त्याआधी तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक जी आर आला होता, त्याच अंतर्गत कुठेतरी पुढचा जी आर काढला गेला होता आणि या जी आर मध्ये असं म्हटलं होतं की सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेकरिता पाचशे चोवीस पूर्णांक एकोणीस कोटीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता करून निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाच्या संदर्भ दोन तीनच्या पत्रान्वये केली आहे. त्या अनुषंगानेच प्रशासकीय मान्यता देण्याबाबत शासन पुढील निर्णय घेत आहे आणि यामध्येच जे काही खर्च किंवा जो काही खर्च होणार होता या योजनेसाठी त्याबाबतचा तपशील देण्यात आलेला होता. आणि यात देखील असं म्हटलं होतं की जे काही यंत्रणा आहेत, महामंडळ आहेत, त्यामार्फतच या पुढच्या गोष्टी केल्या जातील आणि त्याच पद्धतीने पुढचे जी आर काढले गेले आणि पुढच्या सर्व गोष्टी देखील घडल्या होत्या. आता याच बारा मार्च दोन हजार चोवीसच्या सरकारच्या निर्णयाविरोधात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ॲग्री स्पेअर्स टी I am association आणि पडगिलवार ॲग्रो यांनी एक रीट याचिका दाखल केली होती. यात म्हटलं होतं की शासनाने शेतकऱ्यांना पुरवठा केलेल्या बॅटरीवर चालणारे फवारणी यंत्र, nano urea, nano D A P, cotton bag आणि मेटल्डिहाइड पेस्टिसाइड या पाच वस्तूंची खरेदी ही बाजारभावापेक्षा जास्त दराने करण्यात आली.
तसेच याचिकाकर्त्यांची अशी मागणी होती की बावीस मार्च दोन हजार चोवीसचा जो सरकारी निर्णय आहे, पाच डिसेंबर दोन हजार सोळाच्या सरकारी निर्णयाच्या डीबीटी अनुसूची एक यामधून बॅटरीवर चालणारे फवारणी यंत्र, nano urea, nano D A P, metaldehyde kit आणि कापूस साठवण्याची पिशवी या वस्तू वगळण्यात आल्या होत्या. त्याच दोन हजार सोळाच्या निर्णयात या वस्तूंची खरेदीसाठीची रक्कम ही डीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांना थेट देण्यात येणार होती. पण बारा मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयात महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ M A I D C L आणि महाराष्ट्र राज्य powerloom corporation M S P C L याद्वारे शेतकऱ्यांना पुरवठा करण्यासाठी राज्य सरकारने या वस्तूची खरेदी निर्देशित केली. ते याचिकाकर्त्यांना पटलं नव्हतं. याच निर्णयाला विरोध करताना agree spares T I M association आणि उमेश भोळे यांच्यासह तीन शेतकऱ्यांनी स्वतंत्र याचिका आणि जनहित याचिका दाखल करून या वस्तूंना डीबीटी योजनेतून वगळण्यास विरोध दर्शवला होता. याचिकाकर्त्यांचा आग्रह होता की या पाच वस्तूंच्या खरेदीसाठी अनुदान शेतकऱ्यांना रोख स्वरूपात दिलं पाहिजे, जेणेकरून ते M A I D C L आणि M S P C L इत्यादी एजन्सीद्वारे खरेदी आणि पुरवठा करण्याऐवजी स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करता येऊ शकेल. हा शासन निर्णय आल्यानंतर टेंडर प्रक्रिया देखील पार पडली होती. पाच एप्रिल रोजी टेंडर काढण्यात आलं होतं आणि आठ मे रोजी टेंडर एका कंपनीला देऊन त्याची वर्क ऑर्डर सुद्धा देण्यात आली होती. बारा मार्चचा शासन निर्णय ही सर्व टेंडर प्रक्रिया आणि ह्या सगळ्या गोष्टींवरच याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेतला होता. मात्र पुढे जाऊन याचिकाकर्त्यांनी केवळ बारा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे यापर्यंतच ही केस मर्यादित ठेवली होती. याच दरम्यान नागपूर खंडपीठातही या प्रकरणी जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या सर्व याचिकांवर एकत्रित सुनावणी त्यानंतर करण्यात आली आणि सरकारकडून असं सांगण्यात आलं की या पाचही गोष्टी बाजारभावाशी सुसंगत आहेत, त्याच किमतीने त्या खरेदी केलेल्या आहेत. राज्य सरकारने राबवलेली विशेष योजना प्रत्यक्षात शेतकऱ्यांना आवश्यक उपकरणं आणि खतं सहज उपलब्ध करून देण्यास मदत करेल, यासाठीच ती आणली गेली. तसेच बारा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा राज्य सरकारच्या कृषी उत्पन्न वाढीच्या विशेष कृती योजनेचाच एक भाग आहे, तर दोन हजार सोळाचा डीबीटीचा विषय हा यापेक्षा वेगळा आहे. त्यामुळेच न्यायालयाने नमूद केलं की डीबीटी योजना व विशेष कृती आराखडा याचा एकमेकांशी संबंध नाहीये. त्यामुळेच याचिकाकर्त्यांनी जो दावा केला होता तो कोर्टाने फेटाळून लावला. शासनाने असंही म्हटलं की विशेष कृती योजनेचा उद्देश हा शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदत नव्हे तर पीक उत्पादन, प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक यांचा समावेश असलेलं सर्वांगीण पाठबळ देणं आहे आणि तोच परिपूर्ण योग्य आहे. आणि या जी आरमध्ये सुद्धा प्रशिक्षण आणि या सगळ्या गोष्टींचे देखील कॉस्ट नमूद करण्यात आले. आणि त्याच प्रकारे बारा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा काढण्यात आला होता असं कोर्टाने म्हटलंय. हायकोर्टाने हा निर्णय देताना याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांनी न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर करत फोरम शॉपिंग केल्याबद्दल एक लाख रुपये दंड त्यांना ठोठावण्यात आला. हा दंड चार आठवड्यात हायकोर्ट विधी सेवा प्राधिकरणाकडे भरावा लागेल, अन्यथा संबंधित जिल्हाधिकाऱ्याद्वारे भूमिकराप्रमाणे वसुलीचे आदेशही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणात याचिकाकर्तेच अडकलेले आहेत असं दिसून येतं. शिवाय अंजली दमानिया यांनी या पाच वस्तूंच्या किमतीवरून आवाज उठवला होता. बाजारभावापेक्षा जास्त किमतीत खरेदी केल्याचा आरोप केला होता. त्यालाही या निर्णयामुळे चपराक बसली आहे. असं असलं तरी अंजली दमानिया यांनी मात्र या प्रकरणावर आपण वरच्या कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं. याचिकाकर्त्यांनी वरच्या कोर्टात जावं, मी पुरावे देईल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात भ्रष्टाचाराचा अँगल प्रखरपणे समोर आणला नाही असंही दमानिया यांनी म्हटलं आहे. आता याचिकाकर्ते अंजली दमानिया पुन्हा कोर्टात जातात का की मुंडेंना या प्रकरणातून क्लीन चिट मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या प्रकरणात हायकोर्टाने क्लीन चिट दिली आहे. सुप्रीम कोर्टात जर कोणी गेलं नाही तर हे प्रकरण धनंजय मुंडेंपासून लांब होईल आणि या प्रकरणातून ते सुटतील. अनेक इतर प्रकरणं आहेत, त्यांचा राजीनामा जे प्रकरणामुळे झाला, santosh deshmukh हत्या प्रकरण आहे, त्यातलं कराड कनेक्शन, त्याचा निकाल येत नाही तोपर्यंत ते मंत्रिमंडळात येत नाही. पण या ज्या काही इतर गोष्टी आहेत त्यातून मात्र ते सुटताना दिसतात. एकूणच हे प्रकरण आणि जो काही निर्णय घेतला गेला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.